ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा मुंबई वार्ता न्यूज मराठी भाजपच्या उमेदवार तेजश्री करंजुले पाटील यांच्या प्रचारार्थ भेंडीपाडा परिसरात प्रचार फेरी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता यावेळी तेजश्री करंजुले यांनी भेंडीपाडा परिसरातील नागरिकांची संवाद साधला नागरिकांच्या अडचणी अपुऱ्या मूलभूत सुविधा पाणी आणि रस्त्यांचे प्रश्न जाणून घेतले आपल्यासोबतच महिलांच्या सुरक्षितेसाठी मी कटिबद्ध असेल असा विश्वास करंजुले यांनी परिसरातील महिला आणि तरुणींना दिला आपल्या प्रभागाचा आणि शहराचा सर्वांगीण विकास पारदर्शक प्रशासन आणि भ्रष्टाचार मुक्त कारभार हाच आमचा निर्धार आहे आणि आम्ही अंबरनाथ करंच्या अपेक्षा पूर्ण करू अशी माहिती यावेळी तेजश्री करंजुले यांनी नागरिकांना दिली या प्रचार फेरीमुळे भेंडीपाडा परिसर भाजपमुळे झाला होता मुंबई वार्ता प्रतिनिधी अंबरनाथ